स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अप्पर वर्धा धरणग्रस्त पोहोचले जलसमाधीसाठी. अनेक दिवसापासून आश्वासनावर आश्वासने घेऊन ते पूर्ण न झाल्यामुळे अखेर स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला अप्पर वर्धा धरणग्रस्त वरुड तालुक्यातील बेनोडा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या शिंगोरी या गावापासून 6 किलोमीटर अंतर असलेल्या बर्डी या ठिकाणापासून अप्पर वर्धा धरणाच्या बॅकवॉटर पात्रात जुनी या ठिकाणी जलसमाधी घेण्यासाठी पोहोचले. गेल्या 251 दिवसापासून सुरू असलेल्या मोर्शी तहसील कार्यालयासमोरचे आंदोलन सुरूच आहे. त्यांची पूर्तता न झाल्यामुळे हे सर्व आंदोलक अप्पर वर्धा धरणाच्या पात्रात जलसमाधी घेण्यासाठी उतरलेले आहे. मात्र घटनेचं गांभीर्य लक्षात घेता तेथे बेनोडा पोलीस स्टेशनची टीम पोहोचलेली आहे. त्याचप्रमाणे वरिष्ठ सुद्धा शासन स्तरावर तेथे पोहोचलेले आहेत. आंदोलनकर्ते नेमकं काय म्हणाले ते बघूया.
अप्पर वर्धा धरणग्रस्त कृती समितीमार्फत मागच्या 252 दिवसांपासून मोर्शी तहसील येथे शांततेच्या मार्गाने आंदोलन चालू आहे. <clears throat> मध्यंतरी आम्ही मंत्रालयाच्या जाळीवर आंदोलन केलं. त्यावेळेस मुख्यमंत्री महोदयांनी 15 दिवसाचा कालावधी दिला होता आणि त्या 15 दिवसात आम्ही अप्पर वर्धा धरणग्रस्तांच्या समस्यांचं निराकरण करू असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. तेच आश्वासनाची स्मरण करून देण्यासाठी आम्ही मुंबईला निघालो होतो, परंतु जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला थांबवलं आणि 15 दिवसाचा कालावधी स्वतःहून जिल्हा प्रशासनाने मागितला. आम्ही 15 दिवसाचा कालावधी त्यांना दिला. कालच तो कालावधी पूर्ण झाला. आज 16वा दिवस आहे आणि 16वा दिवस हा आमचा आहे. आजपासून आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं की 26 जानेवारी च्या आधी किंवा 25 जानेवारीला आम्ही जलसमाधी आंदोलन करू आणि आम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही जलसमाधी आंदोलनासाठी <coughs> अप्पर वर्धा धरणाच्या पात्रात पोहोचलेलो आहोत. जर पोलीस प्रशासनानं आणि जिल्हा प्रशासनानं जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला तर आमच्या चारही बाजूला पाणीच पाणी आहे आणि आमच्या जर जीवाला काही बरं वाईट झालं तर याला पूर्णपणे जिल्हा प्रशासन दोषी राहील. आमचं एवढंच म्हणणं आहे की उपमुख्यमंत्री महोदयांची आणि मुख्यमंत्री महोदयांची परिपूर्ण बैठक आम्हाला पाहिजे आणि ती जर बैठक ह्या 2 दिवसात लागली नाही तर आम्ही 27 तारखेपासनं दोन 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 लोक इथं जलसमाधी घेऊ आणि याची पूर्णच्या पूर्ण जबाबदारी आम्ही जिल्हा प्रशासनावर सोडू.
एकूणच तेथील परिस्थिती काय आहे, नेमकं तिथे काय घडलं, तेथील आमचे जे प्रतिनिधी आहे इंगोले त्यांच्याशी आपण संपर्क करूया. काय नेमकं ते तिथून सांगताय, नेमकी सध्या तिथे काय परिस्थिती आहे, कोणाकोणाचं पथक दाखल झालेलं आहे आणि सकाळपासून काय परिस्थिती आहे शासनातर्फे, तिथे आमचे प्रतिनिधी रवींद्र इंगोले आहेत. त्या रवींद्र इंगोलेकडून आपण माहिती घेऊया नेमकी तिथे काय परिस्थिती आहे.
इथे यावेळेस DDR पथक, दंगा नियंत्रक पथक, बेनोडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार ठाकरे, तहसीलदार चव्हाण, नायब तहसीलदार पंकजजी चव्हाण हे घटनास्थळी आलेले आहेत. आता पुढे या आंदोलनाचे काय रूपरेषा, काय दिशा घेते, हे आंदोलन कोणतं वळण घेते हे पाहणं आता.
या घटनेसंदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा HD Maharashtra news. आत्ताच आमच्या HD Maharashtra news या चॅनलला सबस्क्राईब करा. HD Maharashtra news, Swapnil Ajankar, Warud.